आपण आज अमेरिकेतील मिनिसोटा या राज्यामध्ये आहो या राज्यामधील बिनोना नावाचं हे टाऊन आहे मिनिसोटा राज्य आणि मिनोना टाऊन या टाऊनमधील एका इम्राल नावाच्या वायनरीला आम्ही भेट दिली असता त्या ठिकाणी एक हे आपलं सोयाबीनचं क्षेत्र आहे तर या सोयाबीनच्या पेरणी ही मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये झालेली आहे या ठिकाणी आपल्याला एक दिसतं आहे की मागच्या वर्षी मका होतं आणि या यावर्षी त्यांनी सोयाबीन या ठिकाणी घेतले की आपल्याला मक्याचेसुद्धा अवशेष या ठिकाणी दिसत आहेत एवढाच नाही तर आपल्याला या ठिकाणी हे मक्याचे धसकटंसुद्धा दिसत आहेत तर याचाच अर्थ या शेतामध्ये यांनी कुठल्याही प्रकारचे मशागत केलेली नाही आपल्याकडे जे काही सगुण एस आर टी तंत्रज्ञान आहे तर त्या तंत्रज्ञानाचा जो काही भाग आहे तर तो या ठिकाणी बऱ्यापैकी अवलंबलेला आहे आपल्या वाशिम जिल्ह्याचे उपविगयी कृषी अधिकारी वाळकेसाहेब यांनीसुद्धा विना नांगरटीनं ना शेतीचे फायदे काय होतात तर हे जवळपास दोन तीन व्हिडिओ यूट्यूबवर टाकलेले आहेत तर त्याच अनुषंगाने या ठिकाणी आपल्याला यांनी कुठलीही उन्हाळ्याची नांगरटी वगैरे केलेली नाही कुठलीही मशागत केली नाही या स्वयाबा मागच्या वर्षी यांनी या शेतामध्ये मका घेतलं आणि ते धसकड तसेच उभे राहिलेत सुद्धा तो या ठिकाणी क्रश केलेला आपल्याला दिसतो आहे आणि आज यावर्षी त्यांनी डायरेक्ट या, या ठिकाणी सोयाबीनची पेरणी केलेली आहे म्हणजे झिरो कल्टिवेशन आपण ज्याला म्हणू तर त्या पद्धतीनं यांनी ही सोयाबीनची पेरणी केली सोयाबीनमध्ये दोन तासातील अंतर आपल्याला या ठिकाणी दिसते दोन फूट आहे मात्र प्लॅन पॉप्युलेशन खूप चांगलं आहे जवळपास तीन चार सेंटीमीटरच्या अंतरानं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला त्या झाडाची संख्या दिसते हे झाडं आहेत परंतु हे जे सगळं होतं येतं याला सगळ्यात महत्त्वाचं जीएम व्हरायटी आहेत जेनेटिकली बॉडी व्हेरायटी व्हरायटी असल्यामुळं याच्यावरती आता हे कुठलंही निंदन करायचं काम नाही कुठलंही डोरो याच्यावरती ते द्या दे देणार नाहीत फक्त पेरणी केलेली आहे आणि या ठिकाणी डोरं न करता निंदन न करता राऊंड म्हणजे किंवा मग ग्लायफ हो, ग्लायफोसेट हो हा जो घटक असलेलं जे तननाशक आहे हे याच्यावरती मारतात कारण या सोयाबीनच्या बियाण्यामध्ये यांनी जेनेटिक इंजिनिअरिंगच्या सहाय्यानं ते जीन टाकलेले असल्यामुळं पूर्ण तण या ठिकाणी जाईल आणि सोयाबीनच फक्त आपल्याला राहील तर अशा पद्धतीनं या ठिकाणी यांनी कुठलीही नांगरटी जास्तीची मशागत न करता आणि पिकाचे पूर्ण अवशेष या ठिकाणीच त्या हे केलेले आहेत तर सगळ्यात महत्त्वाचं नांगरटीचा जो भाग आहे आपल्याकडं आपण दरवर्षी जी नांगरटी करतो महाराष्ट्रामध्ये असेल बुलढाणा जिल्ह्यात असेल वाशिममध्ये असेल विदर्भात आहे सगळीकडे आपण दरवर्षी नांगरटी करतो आपले बापदादा सुद्धा सुरुवातीला तीन चौथ्या पाचव्या वर्षी नांगरटी करायचे पण शेतकऱ्यांना हा प्रश्न विचारला असता आपल्या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की बाबा तणं होतेत म्हणून आपल्याला नांगरटी करावं लागतं दरवर्षी कारण ज्या ठिकाणी नांगरटी केली त्या ठिकाणी सुरुवातीला तण कमी होतात पण सगळ्यात महत्त्वाचा भाग याच्यामध्ये असा आहे की हा जो भाग नांगरटीचा आहे तर नांगरटी केल्यानंतर आपल्याला जरी वाटत असेल तर काही बियाणं वरती राहतं नांगरटी करतानाच काही बियाणं मध्यम खोलीवर जातं आणि त्याच्यापेक्षा जास्त खोलीवर जातं सुरुवातीला वरती पडलेलं बियाणं निघतं मग आपल्याला निंदन करावं लागते चांगलं आपल्याला पाऊस पडल्यानंतर मग खाली पडलेलं बियाणंसुद्धा निघते म्हणजे आपला जो काही या ठिकाणी विचार आहे की बा नांगरटी केल्यामुळे तण खाली जातं पण तसं न होता तर ते तण वरच्या लेअरमध्ये मध्ये आणि परत खाली अशा अलगअलग डेथमध्ये तण पडत असल्यामुळं वेगवेगळ्या वेग कालावधीमध्ये हे तण वरती येतात आणि आपल्या निंदायचा दौऱ्याचा आपल्या शेतकऱ्यांना बराच खर्च त्या ठिकाणी होतो आहे तर अशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी जर बघितलं तर यांचा जे काही हिल पोटेन्शियल आहे हे सुद्धा खूप चांगलं आहे ते चांगलं असायला कारण जेनेटिकली मॉडिफाईड व्हरायटी आहेत त्याच्यामुळंच हे सगळं करू शकतात परंतु आपल्याकडे सुद्धा नांगरटी न ना करता आपल्याला सोयाबीन हे असेल बाकीचे इतर कपाशी असेल ही सुद्धा आपल्याला घेता येऊ शकतं हे शंभर टक्के खरं आहे या ठिकाणी जी वायनरी आहे तर वायनरी बघू शकता आपण वायनरीमध्ये सुद्धा हे वा द्राक्ष बाग आहे तर द्राक्ष बागामध्ये सुद्धा त्यांनी फक्त जवळपास तीन फुटाचा बेल्ट मशागत केलेली आहे आणि मधला बेल्ट जो आहे तर त्या ठिकाणी त्यांनी कुठलीही मशागत केलेली नाही अशा पद्धतीनं हे आपल्याला कसं सुद्धा खर्च वाचवता येईल आणि जमिनीची सुपीकता चांगली कशी राहील हे जर पाहायचं असेल तर या ठिकाणी आपल्याला ते सोयाबीन म्हणजे मागच्या वर्षी मका आणि त्या ठिकाणी सोयाबीन आणि या ठिकाणी जी द्राक्षबाग आहे हीसुद्धा आपण ब बघतोय तर या द्राक्षबागेमध्ये सुद्धा यांनी जवळपास हा तीन फुटाचा बेल्ट आहे हा तनविरीत ठेवलेला आहे आणि हा जो बेल्ट आहे जवळपास नऊ फुटाचा हा पूर्ण यांना कुठलीही मशागत याच्यामध्ये केलेली नाही आणि आपल्या ही नवीनच बाग आहे याच्यामध्ये सुद्धा आपल्याला बघू शकता की या द्राक्ष बागेमध्ये सुद्धा कुठलीही मशागत न करता एक चांगली वर्षभरात वाघ उभी राहिली आणि हे घडंसुद्धा आपल्याला या ठिकाणी प्रत्येक फांदीतून दिसतंय तर अशा पद्धतीनं आपला जो काही महत्वाचा विषय की जमिनीला नांगरटीची गरज आहे की नाही तर हा महत्त्वाचा भाग आहे तर मला असं म्हणायचं आहे की ज्या ठिकाणी नांगरटी केलेली नाही त्या ठिकाणी आपला जो काही गांडुळाचं प्रमाण आहे हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला जास्त दिसते बऱ्याच ठिकाणी तुम्हाला आता हे वारूळ वार टाईप दिसतं तर या ज जमिनीमध्ये जे काही जीवाणू असतात तर या ज्या ठिकाणी नांगरटी न ना केलेल्या ठिकाणी याचं या प्रमाण चांगलं राहतं हा एक अनुभव आपल्याला आहे अशा पद्धतीनं आपल्याला विना नांगरटीचं आपण शेत जर ठेवलं तर आपल्याला सुपीकता चांगली राहील आणि वरती जे काही सोयाबीनचं एवढं मोठं आपल्याला मटेरियल त्या ठिकाणी पडतं आहे आणि जे अवशेष आपल्याला त्या ठिकाणी उलट नांगरटी केल्यामुळं खोल नांगरटी केल्यामुळं खाली जातात आणि वरची खालची जी माती आहे कमी सुपीक ती वरती येते त्यामुळं आपल्या पिकावरतीसुद्धा त्याचा अनिष्ट त्या परिणाम होऊ शकतो म्हणून आपण आपल्या बहुतांश पिकांना कॉम्पॅक्ट बेड पाहिजे आणि कॉम्पॅक्ट बेड असेल तर व सुरुवातीला जे काही आपण हे करतोय पिकं पेरणी केल्यानंतर निघतात त्या तर त्यामध्ये स्ट्रॉंग कोम जर असेल तर त्याला कॉम्पॅक्ट सीडबेड महत्त्वाचा आहे लूज सीडबेड असेल तर त्या ठिकाणी पीक जोम धरत नाही तो एक आपल्याला या या ठिकाणी नांगरडीचा जो काही दुष्परिणाम आहे तो त्या ठिकाणी दिसून येतोय अशा पद्धतीनं आपण विना नांगरडीची शेती हा आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे तर या पद्धतीनं या अमेरिकेमध्ये हे करतायत तर ह्याचा अवलंब आपल्याला करणं गरजेचं आहे असं मला वाटतं